गवंडगाव इथल्या मक्याच्या शेतात अद्याप गुडघाभर पाणी साचलंय. पाण्याचा निचरा होऊ शकत नसल्यानं मका पूर्णतः सडून जाणार असल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. दिवाळी कशी साजरी करायची, शासन मदत कधी करेल असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडलाय. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजय सोनावणे यांनी.
नाशिक जिल्ह्याच्या Yeola तालुक्यातील 4 ते 5 गावांमध्ये परतीच्या पावसाने 3 दिवसापूर्वी मोठा धुमाकूळ घातला. मी आत्ता गवंडगावमध्ये आहे. आपण बघू शकतो की 3 दिवस होऊन गेलेले, अद्यापही या शेतामध्ये जे आहे मक्याचं शेत आहे, या शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचले, पाण्याचा निचरा होऊ शकत नाही. नेमकं कसा पाऊस झाला आणि
पाऊस नाही, एकदम ढगफुटीसारखा पाऊस झाला. जमिनीमधून अजून 4-5 दिवस झाले पाणीच हटाना आणि एवढं करून कपाशी गेली, कांदे गेले, सोयाबीन गेले आमचं. आता भुजबळ साहेब येऊन गेले इथं, पण ती काय मदत आम्हाला ती मदत काही उपयोगाची नाही राहणार. कमीत कमी एकरी 1 लाख रुपये फेज.
3-4 दिवस झाले गुडघे इतक्या पाण्यात अख्खे पिकं सोयाबीनला एवढले कोंब आलेले, सोयाबीन गेले, कापसाची कैरी पूर्ण खराब झालेली आहे. पुढं 15-3 वारावर दिवाळी आली. लवकरात लवकर सरकारनं एकरी 1 लाख रुपयाचं तरी मदत द्यावा.
मदत द्यावं.
अजय सोनवणे, Saam TV, Yeola.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.